Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक शहर व जिल्हा नूतन पदाधिकारी यांची पदनियुक्ती करण्यात आली. यावेळी मुसब शेख यांना अल्पसंख्याक शहर उपाध्यक्षपदी नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी उपस्थित पक्षांचे ज्येष्ठ नेते शफीबाई इनामदार, सोलापूर शहर जिल्हाध्यक्ष संतोषभाऊ पवार, जिल्हा कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान, पक्षाचे जनरल सेक्रेटरी प्रमोददादा भोसले यांच्या शुभ हस्ते सर्व पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. सोलापूर शहर राष्ट्रवादी अल्पसंख्याक शहराध्यक्ष अमीरभाई शेख व समन्वयक संजीव मोरे यांनी पदाधिकाऱ्यांच्या निवडीचे कार्यक्रम आयोजित केले होते.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर अल्पसंख्याक विभागाची पदाधिकाऱ्यांची नियुक्ती सोहळा संपन्न होत आहे. या सोहळ्यासाठी अध्यक्षस्थानी सोलापूर जिल्हा अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक संतोषभाऊ पवार साहेब, सोलापूर जिल्हा कार्याध्यक्ष आमचे बंधू जुबेरभाई बागवान, आमचे ज्येष्ठ नेते, आमचे मार्गदर्शक शफीभाई इनामदार चाचा, तसेच राष्ट्रवादी पक्षाचे सोलापूरचे सरचिटणीस आमचे मोठे बंधू प्रमोददादा भोसले, दुकानचे कार्याध्यक्ष तुषार जगताप व इथं आज ज्यांची निवड करण्यात आली सर्व पदाधिकारी व मित्रांनो, देशाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब व तसेच महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष खासदार तटकरे साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी आज सोलापूर अल्पसंख्याक शहर विभागाची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. सर्वप्रथम इथं उपस्थित असलेल्या सर्व नूतन पदाधिकाऱ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळात सोलापूर शहरात सोलापूर शहर जिल्हाध्यक्ष संतोषभाऊ पवार साहेब व तसेच जिल्हा कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान यांचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत जायचं आहे. मित्रांनो, एवढं मी विनंती करतो. येणाऱ्या अठरा तारखेला न्यू मुंबईत अल्पसंख्याक विभागाच्या राज्यव्यापी भव्य मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. त्यासाठी आपण सर्वजण मिळून सोलापुरातून तीन बसेस एक दीडशे का पदाधिकारी जायचं आहे मित्रांनो. त्यासाठी आपण नियोजन करू एवढं तुम्हाला सांगतो व माझे दोन शब्द संपवतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.